दिनांक 25/4/2024 रोजी मंमादेवी मंदिर संस्थानच्या वतीने भव्य 12 गाड्यांचे आयोजन करण्यात आले. यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी पोलीस निरीक्षक कदीम जालन्याचे माने साहेब तसेच सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला विशेष म्हणून बाहेर गावातून येणाऱ्या नागरिकांची उपस्थिती होती आणि जालना शहरातील नवसाला पावणारी देवी म्हणजे मंमादेवी माता याच्या दर्शनाला अलोट गर्दी होती आणि मंमादेवी मंदिर येथे विद्युत रोषणाईसुद्धा लावण्यात आली होती, लाईटिंग लावण्यात आली होती. यावेळी सर्व भाविक भक्तांनी श्री मंमादेवी मातोश्रीचे दर्शन घेतले. तसेच अध्यक्ष श्री महावीरजी ढक्का आणि सर्व मंदिर कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. महामाया न्यूज जिल्हा प्रतिनिधी युवराज कुरील.